सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुर्मिळ प्रमाणात आढळणारा लाल काळसर देठ तसेच दंडी असलेला धोतरा म्हणजेच काळा धोतरा. हा धोतरा प्रामुख्याने कमी प्रमाणात आढळतो. त्याचे जे फुलं असतात ते काळे लालसर असतात व या धोत्र्याला फुलं व फळं या ठिकाणी साधारण मार्च महिन्यानंतर लागतील व आपण भगवान शंकरजींच्या पूजेसाठी याचे फुलं व फळं या ठिकाणी वापरत असतो. त्याचबरोबर काही आयुर्वेदिक चिकित्सासाठी सुद्धा याचा वापर या ठिकाणी करण्यात येतो. मोहरीच्या आकाराचे बीज याचं या ठिकाणी असतं व फळ, त्या फळामध्ये अनेक असंख्य या प्रमाणात बीज असतात. हा अशा प्रकारचा हिवाळ्यात अशा प्रकारची पानं व हा धोतरा असतो. सध्या तो वाढीच्या अवस्थेत असून त्याला फुलं व फळं अजून लागलेली नाही आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.